मित्रांनो, स्टार प्रवाह या वाहिनीवरती आई बाबा रिटायर होत आहेत ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेमध्ये कोणकोणते कलाकार आपल्याला दिसणार आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर या मालिकेमध्ये यशवंत किल्लेकर ही भूमिका अभिनेते मंगेश कदम हे साकारणार आहेत. तसेच या मालिकेमध्ये शुभा किल्लेकर ही भूमिका अभिनेत्री Nivedita Saraf या साकारणार आहेत. तसेच समीर किल्लेकर ही भूमिका अभिनेता हरीश दुधाळे हा साकारताना आपल्याला दिसणार आहे. याचबरोबर सानिया किल्लेकर ही भूमिका बालकलाकार कियारा मंडलिक ही साकारताना आपल्याला दिसणार आहे. तसेच या मालिकेमध्ये स्वीटी किल्लेकर ही भूमिका अभिनेत्री पल्लवी कदम ही साकारणार आहे. याचबरोबर मकरंद किल्लेकर ही भूमिका अभिनेता आदेश वैद्य हा साकारताना आपल्याला दिसणार आहे. याचबरोबर मालिकेत मिताली भोसले ही भूमिका अभिनेत्री अपूर्वा परांजपे ही साकारणार आहे. तसेच या मालिकेमध्ये रोहित भोसले ही भूमिका सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर असे काही कलाकार आई बाबा रिटायर्ड होत आहेत या मालिकेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही आई बाबा रिटायर होत आहेत ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.